आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम हेल्दी पौष्टिक असे नाचणीचे लाडू. मुलांना नाचणीचा कुठलाही पदार्थ दिला तर मुले अजिबात खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू तयार करून दिले तर मुले नक्कीच आवडीने खातील. नाचणीचे लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी दीड कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी या ठिकाणी रेडीमेड वापरत आहे. नाचणीच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे आपल्या लाडूला छान टेक्स्चर येतं आणि त्याचबरोबर लाडूची चव देखील वाढते. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याचा देखील वापर करू शकता. नाचणीच्या पिठामध्ये आपण टाकलेला जो रवा आहे तो पिठामध्ये आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपण छान असे चमच्याने मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला या पिठाला छान असं वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफवण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी मी छान उकळून घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. पीठ भिजेल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जास्त पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठाला पाहिजे तेवढा चिकटपणा नसतो, त्यामुळे आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी टाकून मी पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला पीठ दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच आपले जे पीठ आहे ते छान वाफल्या जाईल. एक दहा मिनिट झालेले आहेत आणि आपले जे पीठ आहे ते छान वाफलेलं आहे. यामध्ये आपण गरम पाणी टाकलं होतं, गरम पाण्यामुळे याला छान वाफ आलेली आहे. पिठाचा छान मुटका तयार होत आहे, म्हणजेच यामध्ये आपण टाकलेलं जे पाणी आहे ते परफेक्ट आहे. आता पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. पीठ आता आपण हाताने छान असं मळून घेऊया. यामध्ये जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थंड पाण्याचा वापर करू शकता. यामध्ये पाणी टाकण्याची मला अजिबात गरज नाहीये. पीठ छान असं भिजलेलं आहे. पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. या पिठाचा आपण छान असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता या पिठाचे आपल्याला चार ते पाच गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी मीडियम साईजचे पाच गोळे या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. आता या पिठाची आपल्याला भाकरी लाटून घ्यायची आहे. पीठ लाटण्यासाठी पोळीपाटावरती मी बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्या बटर पेपरवरती आपण ही पोळी लाटून घेऊया. बटर पेपरला हवा असेल तर तुम्ही थोडंसं तूप किंवा तेल लावू शकता. यावरती आपण एक गोळा ठेवलेला आहे. एकदम पातळ न लाटता आपल्याला थोडीशी जाडसर ही भाकरी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण थोडीशी जाडसर ही भाकरी लाटून घेतलेली आहे. बाकीच्या राहिलेल्या ज्या भाकरी आहेत त्या देखील मी सेम याच पद्धतीने लाटून घेणार आहे. आता जी भाकरी आपण लाटून घेतलेली आहे ती भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. तवा आपला छान तापलेला आहे. तव्यावरती मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तूप टाकूनच आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. भाकरी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. भाकरी आतपर्यंत व्यवस्थित भाजली गेली पाहिजे आणि यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे तर पीठ आपले छान असं आधी शिजलेलं आहे. आता या ठिकाणी आपण भाकरी भाजल्यानंतर आणखीन राहिलेलं जे पीठ आहे ते देखील छान व्यवस्थित असं शिजलं जाईल. भाकरी दोन्ही बाजूने मी तूप टाकून छान भाजून घेतलेली आहे. चमच्याने दाबत मी सर्व बाजू छान भाजून घेतलेली आहे. कुठेच भाकरी आपली कच्ची अजिबात राहिलेली नाहीये.
आता आपली ही नाचणीची भाकरी आपण भाजून घेतलेली आहे, ही काढून घ्यायची आहे. दुसरी भाकर देखील आपल्याला सेम याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. नाचणीची दुसरी भाकरी भाजताना देखील मी तव्यावरती तूप टाकलेलं आहे. तूप टाकून आपण दुसरी भाकर देखील छान अशी भाजून घेतलेली आहे. राहिलेल्या ज्या तीन भाकरी आहेत त्या देखील मी सेम याच पद्धतीने भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण नाचणीच्या सर्व भाकरी या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. आपल्या नाचणीच्या ज्या भाकरी आहेत त्या बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत. आता या भाकरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. भाकरीचे तुकडे करून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. भाकरीचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरचं मी या ठिकाणी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला हे भाकरीचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे थोडंसं जाडसर असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. एकदम बारीक न करता थोडंसं जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी या भाकरीचा चुरा तयार करून घेतलेला आहे. एकदम बारीक नाहीये किंवा एकदम जाड देखील नाहीये, तर मीडियम साईजचा आपण हा भाकरीचा चुरा तयार करून घेतलेला आहे. तयार केलेला जो भाकरीचा चुरा आहे तो आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. बाकीचा राहिलेला जो भाकरीचा चुरा आहे तो देखील मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. सर्व भाकरी आपण या ठिकाणी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत आणि एका परातीमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला दीड कप बारीक चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. साखरेचा वापर न करता आपण या ठिकाणी गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे आपल्या लाडूला रंग छान येतो आणि आपले जे लाडू आहे ते आणखीनच पौष्टिक देखील बनतील. आता या ठिकाणी गूळ टाकल्यानंतर आपल्याला हा भाकरीचा चुरा आणि गूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला गुळासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचा वापर आपण सुरुवातीला भाकरी भाजताना दोन चमचे आणि आता या ठिकाणी आपण दोन चमचे असं चार चमचे तूप आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकू शकता. तर मी या ठिकाणी वेलचीचे इसेन्स टाकत आहे यामध्ये. आता ह्या पिठामध्ये छान ओलावा येण्यासाठी आणि पिठाला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण याला परत एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला थोडंसं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला प्लस मोडवरती फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या या मिश्रणाला छान ओलावा येतो. या मिश्रणाचे आपण सहजच लाडू तयार करू शकतो. मिक्सरला बारीक फिरून घेतलेले जे मिश्रण आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. बाकीचं जे राहिलेलं मिश्रण आहे ते देखील मी सेम याच पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेणार आहे. सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे मीडियम साईजचे छान गोल आकाराचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. एकदम सहजच याचे लाडू तयार होत आहेत आणि दिसायला देखील तुम्ही बघू शकता एकदम दाणेदार आणि मस्त रसरशीत असे आपले हे लाडू दिसत आहेत. मुलांना जर तुम्ही चॉकलेटचे लाडू म्हणून हे लाडू दिले तर मुले खूप आवडीने हे लाडू खातील. दिसायला हे लाडू चॉकलेट सारखे दिसत आहेत, तशीच याची चव देखील एकदम चॉकलेट सारखीच लागते. मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी तुम्ही मुलांना अशा पद्धतीने नाचणीचे हे लाडू तयार करून ठेवू शकता. बाकीचे राहिलेले जे लाडू आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. सर्व लाडू आपण या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. बनवण्यासाठी एकदम सोपे आहेत आणि खाण्यासाठी ते एकदम पौष्टिक आणि हेल्दी देखील आहेत. दिसायला जेवढे छान दिसत आहेत तेवढेच चवीला देखील मस्त आहेत.
तर थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही हे लाडू करून थोड्या दिवसासाठी वापरू शकता. नाचणीचे चुरमा लाडू आपण या ठिकाणी तयार केले तर टिकण्यासाठी जास्त दिवस टिकत नाही. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही पंधरा दिवस वापरू शकता आणि बाहेर जर तुम्हाला ठेवायचे असतील तर एक सात ते आठ दिवस तुम्ही हे लाडू वापरू शकता. एक लाडू मी या ठिकाणी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. एकदम रसरशीत आणि मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा आणि नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.